अगं ये परी, कशी दिसते ग मी?
कशी दिसते तू? आमच्या रानात बांधलेली म्हैस. तुझ्यात आणि तिच्यात काहीच फरक नाही.
थांब आता तुझ्याकडे बघतेच.
ताई, एक कोल्ड ड्रिंक द्या.
हा देते. आ अ हे घ्या.
Thank you. अहो खूप गरम होत होतं, तुमच्या कोल्ड्रिंकनी वाचवलं.
अहो ते माझं कुठे आहे, ते तर कंपनीच आहे.
अहो पण दिलं तर तुम्हीच आहे ना.
अहो देणारी मी कोण आहे, देणारा तर वरती बसलाय ना. ओ ताई पैसे.
हा कसले?
अहो कोल्ड्रिंकचे.
अहो हे तर कंपनीच आहे ना.
पण दिलंय तर मीच ना.
अहो पण देणारे तुम्ही कोण, देणारा तर वरती आहे ना.
हो आज जेवाय काय करू?
अगं काय पण कर की, जेवून झाल्यावर हागायचंच आहे की.
काय रे, मला असं कळलं की तू तुझ्या मित्राची गर्लफ्रेंड पटवल्यास म्हणून.
होय.
तुला लाज वाटली नाही का चांगल्या मित्रासोबत अशी गद्दारी करताना?
मला वाटत होतं त्याचं चांगलं व्हावं.
ती कसं?
त्याचा प्रेमावरचा विश्वास सोडावा आणि तो PSI व्हावा.
बाबू, आपलं लग्न या जन्मात नाही होऊ शकत.
अरे पण आपलं लग्न तर सकाळी झालंय ना.
अहो तुम्हाला लागला काय चुकून फोन?
मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे, जर का अख्खं गाव माझ्या विरोधात असलं का नाही, माझा नवरा पण त्याच बाजूला असणार. नाहीतर काय.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
होय विचारा की.
तुम्हाला शहरातली मुले आवडतात का गावाकडची मुले आवडतात?
गावाकडची.
पण सगळ्या मुलींना तर शहरातली मुले आवडतात, तुम्हाला गावाकडची कसं काय?
गावाकडची पोरं मनानं साफ असतात, सरळ असतात, चांगली असतात.
सर तुम्ही इथं का थांबलाय?
मॅडम मी बी गावाकडचाच हाव.
घरी चपाती वाढायला एक मिनिट जरी उशीर झाला ना तर अख्खं घर डोक्यावर घेतो नवरा, आणि हॉटेलमध्ये अर्धा अर्धा तास ताटकळत बसतो, ते पण पैसे देऊन. असंच पाहिजे यांना.
त्या जुदाई पिक्चर मधल्या श्रीदेवी सारखं मी पण माझ्या नवऱ्याला 2 करोड मध्ये का म्हणालो, पण ह्याला घेतय कोण? वक्त्या तोंडाचं 20 रुपये मध्ये पण तुला कोण घेणार नाही. घेतलं तर बी आणून सोडल वापस.
कडाय घरी इकडे कुठं चालली आहेस का? लगेच इकून येतीस का काय?
वहिनी मला सांगा, अशी कोणती गोष्ट आहे जे आपण रोज बघू शकतो पण हात लावू शकत नाही?
जाळ.
शेजारीन.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, विचारू का?
हो, विचारा की.
मी एक गाणं म्हणणार आहे, त्या गाण्याची पुढची लाईन काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. दिल ने ये कहा है दिल से,
मोहब्बत हो गई है तुमसे.
काय करावं बाबा ह्या बायकांना, ज्यांना कोणाला प्रश्न विचारेल त्यांना माझ्यावर मोहब्बतच.
तुझं नाव काय ग?
सगळेजण मला ताई म्हणतात.
काय योगा योगा राव, मला पण सगळेजण दाजी म्हणतात.